जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या पुन्हा एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ खूप जबरदस्त झालेला आहे. असा व्हिडिओ तुम्हाला मोबाईलमधून कसा बनवायचा हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. तर असा व्हिडिओ बनवण्याकरता तुम्हाला अलाइट मोशन ॲपची गरज लागणार आहे. अलाइट मोशन ॲप आपल्या टेलिग्राम चॅनलवर दिलेलं आहे, तिथून तुम्ही अलाइट मोशन ॲप डाउनलोड करू शकता. व्हिडिओचे सर्व मटेरियल डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता व त्याला पासवर्ड आहे आणि तो पासवर्ड व्हिडिओमध्ये आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ विना स्किप करता पूर्ण बघा, तेव्हाच तुम्हाला व्हिडिओचा पासवर्ड मिळेल. नाहीतर तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता, तेथे तुम्हाला फ्रीमध्ये मटेरियल मिळेल. तुम्हाला एक्स एम एल फाईल व मटेरियल डाउनलोड करण्यास काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही तुम्हाला व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओची लिंक दिलेली आहे, तो व्हिडिओ बघा, त्यानंतर तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. तरी पण तुम्हाला व्हिडिओ बनवताना किंवा व्हिडिओचे मटेरियल डाउनलोड करायला काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामला मेसेज करू शकता. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा व एक लाईक देऊन टाका. आपण अशाच प्रकारे ट्रेंडिंग व नवीन नवीन व्हिडिओ मराठीतून शिकवत असतो आपल्या चॅनलवर. तर आपण मागच्या व्हिडिओचे कमेंट पाहून घेऊ. तर पी आर एडिटिंग कडक, तर असा सपोर्ट असू दे भाऊ. एस आर एडिटिंग कडक भाऊ, तर असा सपोर्ट असू द्या. ऋषी वाघारे, ऋषी भाऊ, भावा सायलेंट लव सॉन्गवर व्हिडिओ करणार, तर भाऊ आपण बनवू पुढच्या वेळेस. आणि ओम एडिटिंग कडक भावा, तर असा सपोर्ट असू द्या. तर तुम्हाला काही क्वेश्चन विचारायचे असतील तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता, तुमची कमेंट नेक्स्ट व्हिडिओमध्ये दिसेल. चला तर जास्त वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्हाला सर्वप्रथम आपली जी शेक इफेक्ट आणि बीटमार्क प्रोजेक्ट आहे एक्स एम एल फाईल, ती तुम्हाला अलाइट मोशन ॲपमध्ये इम्पोर्ट करून घ्यायची आहे. तर तुम्ही इम्पोर्ट करून घ्या. त्यानंतर आपण अलाइट मोशन ॲप ओपन करायची आहे. तुम्हाला अलाइट मोशन ॲप ओपन केल्यानंतर आपलं जे बीटमार्क प्रोजेक्ट आहे ते ओपन करून घ्यायचं आहे. तर बीटमार्क प्रोजेक्ट प्रोजेक्टचा इंटरफेस अशा प्रकारे आहे, हे बघा. तर तुम्हाला काय करायचं आहे, सुरुवातीला प्लसवाल्या बटनावरती क्लिक करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे, वॉलवरती क्लिक करायचं आणि आपलं जे फोल्डर आहे ते फोल्डर तुम्हाला ओपन करायचं आहे आणि त्या फोल्डरमध्ये तुम्हाला व्हिडिओ दिलेला आहे आठ सेकंदाचा, तो ॲड करायचा आहे आणि त्याला तुम्हाला व्यवस्थित ॲडजस्ट करायचा आहे. अशा प्रकारे झूम करून घ्यायचं थोडं.
आणि झूम केल्यानंतर हे बघा व्यवस्थित ॲडजस्ट करायचं आहे आणि पुढच्या बीटमार्कपर्यंत घेऊन याला कट करून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे तो व्हिडिओ दिसेल. तर त्यानंतर आपल्या चॅनलचा जो लोगो आहे तो इथून डिलीट करून घ्या तुम्ही. आपला सॉन्ग ॲड करायचा राहिला तर सुरुवातीला आपल्या प्लसवाल्या बटनावरती क्लिक करायचं आहे, व्हिडिओवरती जाय जायचं आहे आणि आपला जो सॉन्ग आहे तो इथे ॲड करायचा आहे आणि त्या सॉन्ग सॉन्गला झिरो पॉईंट दोन सेकंदांना सुरुवातीला कट करायचं आहे. हे बघा अशा प्रकारे, आणि याला इकडे ओढून घ्यायचं आहे अशा प्रकारे आणि ओढल्यानंतर समजा याला खाली अशा प्रकारे ओढून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर सहा पॉईंट तेवीसपासून आपल्याला फोटोज ॲड करायचे आहे. तर प्लस प्लसवाल्या बटनावरती क्लिक करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे, हॉलवरती क्लिक करायचं आहे, आपलं फोल्डर आहे ते ओपन करायचं आहे आणि त्यातून त्यातील जे फोटो आहेत ते अशा प्रकारे ॲड करायचे आणि तो एक फोटो जो आहे आपला अशा प्रकारे पुढच्या बीटमार्कपर्यंत ओढून कट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही फोटोज ॲड करून घ्या. तुम्हाला सॅम्पलसाठी दोन तीन फोटोज ॲड करून दाखवतो. आणि फोटो ॲड करताना तुम्हाला काही काळजी घ्यायची तर ती कशी आहे बघा. तुम्हाला इथपर्यंत फोटोज ॲड करून घ्यायचे आहे सात पॉईंट पंचवीसपर्यंत तिथून एक व्हिडिओ ॲड करायचा आहे, मी दिलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही इथे ॲड करून घ्या. हा व्हिडिओ तुम्ही इथे ॲड करून घ्या आठ सेकंदाचा आणि तो व्हिडिओ तुम्हाला पण पंधरा पॉईंट चौदा सेकंदापासून तुम्हाला कट करून घ्यायचा आहे राईट साईडकडून. आणि ते कट केल्यानंतर इथून तुम्हाला थोडे वेगळ्या टाईप टाईपमध्ये फोटोज ॲड करायचे तर कसे, तर प्लसवाल्या बटनावरती क्लिक करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं, ओलावरती क्लिक करायचं आहे आणि आपलं फोल्डरमधील फोटो ॲड करायचा आहे अशा प्रकारे. आणि इथे तुम्हाला इथे एक फोटो ॲड करायचा आहे आणि हा जो फोटोचा सेक्शन आहे तो सोडून द्यायचा आणि पुढच्या फोटोपासून पुन्हा एक फोटो ॲड करायचा आहे. तर एक बीटमार्क सोडून द्यायची आणि पुढच्या बीटमार्कपासून फोटो ॲड करायचा, असं करायचं आहे तुम्हाला. तर इथे हे बघा, जिथे तुम्हाला जवळजवळ दोन बीटमार्क दिलेले आहेत ना, तिथे तुम्हाला ब्लिंकवाला इफेक्ट लावायचा आहे. हे बघा खाली तुम्ही बघू शकता, बघा इथे खाली तुम्हाला दिलेलं आहे ब्लिंक इफेक्ट कुठे कुठे लावायचा आहे. तर तिथे तुम्हाला इथे या दोन बीटमार्कच्या मधून फोटो ॲड करायचा नाही आणि हे आपल्या फोटोची लेअर इथून इथपर्यंत, तर इथून फोटो ॲड करायचा आहे अशा प्रकारे. तर फोटो तुम्ही ॲड करून घ्या, अशा प्रकारे फोटोज ॲड करून घ्या. एक फोटोचं सेक्शन सोडून पुढच्या सेक्शनपर्यंत, आणि असं तुम्हाला पंधरा पॉईंट चौदा सेकंदापर्यंत करायचं आहे. आणि तिथून पुढे तुम्हाला फोटोज ॲड करायचे आहेत सर्व. येथे तुम्हाला हे सोडायचं आहे जिथे आपला ब्लिंक इफेक्ट होतो ना, तरी तुम्हाला फोटो कसा ॲड करायचा आहे, प्लस वाल्या बटनावरती क्लिक करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि आपलं जे फोल्डर आहे ते ओपन करायचं आहे आणि फोटो अशा इथपर्यंत कट करून घ्यायचा. ही एक बीटमार्क मात्र सोडून द्यायची जी जवळजवळ आहे बाई इथे आहे. तर जेथे जेथे जवळजवळ बीटमार्क आहे तिथे तुम्हाला अशा असा फोटो ॲड करायचा आहे इथून पुढे. तर तुम्ही मी सर्व फोटो ॲड करून घेतो आणि व्हिडिओ जो आपला स्किप करतो. तर हे बघा मित्रांनो, मी सर्व फोटो इथे याचे इथे जे आपले ॲड केलेले आहेत ते तुम्ही फोटो ॲड करून घ्या आणि त्यांना इफेक्ट कसे लावायचे ते मी तुम्हाला एकदा दाखवून देतो. तर आपला शेक इफेक्टचा प्रोजेक्ट ओपन करायचा आहे. प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर पहिला जो इफेक्ट आहे तो कॉपी करायचा आहे. त्यावरती टॅप करून कॉपी इफेक्ट करून घ्यायची त्याची आणि इफेक्ट कॉपी केल्यानंतर आपला जे प्रोजेक्ट आहे तो प्रोजेक्ट ओपन करायचा आहे आणि त्या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला जिथून आपले फोटो स्टार्ट होतात तर हे बघा तुम्हाला तीन ठिकाणीच फक्त तीन फोटो नाही तर तीन ठिकाणी तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर पहिला जो इफेक्ट आहे तो इथून या चार फोटोला आणि सॉरी या पाच फोटोंना आणि त्यानंतर हा इफेक्ट जो आहे इथे बावीस पॉईंट सातपासून तर तेवीस पॉईंट चा चारपर्यंत हा इफेक्ट तुम्हाला जे आपले फोटो आहेत त्यांना पेस्ट करून घ्यायचा आहे अशा प्रकारे. आणि पेस्ट करून नंतर तीन ही जी तिसरी ठिकाणी इथे इथे जे चार फोटोज आहेत तर या चार फोटोंना तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे अशा प्रकारे. तर तुम्ही हा इफेक्ट पेस्ट करून घ्या. त्यानंतर दुसरा इफेक्ट कॉपी करायचा तुम्हाला इथून आणि दुसरा इफेक्ट जो आपले उरलेले सर्व फोटोज आहेत त्या सर्व फोटोंना तुम्हाला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. हे बघा अशा प्रकारे तुम्ही हां तर इथे आपण काय केलं होतं, हा जो व्हिडिओच्या लेअरवरील फोटो याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. हा इथे लेअरवरील फोटो याला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर तुम्ही हे उरलेले सर्व फोटो आहेत ते सर्व फोटोंना इफेक्ट पेस्ट करून घ्या. आणि तर आपण जिथे आपला फोटो ब्लिंक होतो ना तिथे तुम्हाला काय करायचं आहे, हे बघा इथे ब्लिंकवाला इफेक्ट दिलेला आहे तुम्हाला. हे बघा ब्लिंक इफेक्ट, तर ती पूर्ण लेअर कॉपी करायची आहे तुम्हाला इथे. आणि ती लेअर कॉपी करून फक्त फक्त जे ते आपला व्हिडिओ आहे हा जो व्हिडिओ आहे आपला, तर ह्या व्हिडिओच्या वरील फोटोला फक्त जिथे आपला फोटो ब्लिंक होतो इथे आपला जो फोटो आहे ब्लिंक होतो इथे ती लेअर पेस्ट करायची आणि त्याला स्क्रीन करून घ्यायचं. ऑलरेडी केलेलं करायचं काम नाही, त्याला स्क्रीन करून घ्यायचं आहे. आणि इथे इथे तुम्हाला ती जी लेअर आहे ती इथे ॲड करून घ्यायची.
आणि ही जी लेअर आहे, ही जी बीटमार्क आहे, सोडून द्यायची आहे. आणि त्यानंतर आपण इथून जो फोटो ॲड केला होता, हे बघा इथून इथपर्यंत फोटो ॲड केले होते आपण, तर जिथे जिथे ब्लिंक इफेक्ट आहे तिथे अशा प्रकारे फोटो ॲड करा. त्यानंतर इथून अशा प्रकारे कट करून घ्या मधातून. आणि कट केल्यानंतर येथे तुम्हाला काय करायचं आहे, आपण नेमकीच जे आपले हे ॲड केलेत लेअर, तर ते लेअरचा इफेक्ट कॉपी करायचा आहे. आणि तो इफेक्ट कॉपी केल्यानंतर आपला जो फोटो आहे त्याला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा अशा प्रकारे. तर ब्लिंक होताना आपला फोटो दिसेल. हे बघा, मी इथे इथे हे बघा तुम्हाला खाली मार्क करून दिलेलं आहे. तर याच्यावरील जे फोटो येईल त्या फोटोंना तुम्हाला कट करून त्यांना इफेक्ट पेस्ट करून घ्यायचे. तर अशा प्रकारे तुम्ही इफेक्ट पेस्ट करून घ्या. त्यानंतर इथे तुम्हाला शॅडो लेअर ॲड करायची आहे. त्यानंतर जो आपला पी एन जी आहे नवरी नेमचा, तो नेमचा इथे पी एन जी ॲड करून घ्यायचा आहे अशा प्रकारे. आणि त्याला साईडला अशा प्रकारे ओढून घ्यायचा आहे. झूम आउट करून थोडं ॲडजस्ट करून घ्यायचं आहे कोपऱ्यामध्ये अशा प्रकारे. आणि तुम्हाला एक शॅडो लेअर दिलेली आहे मी आपल्या प्रोजेक्टमध्ये. तर शॅडो लेअर इथून काय करायचे आहे, इथून पूर्ण लेअर इथून कॉपी करून घ्यायची आहे. आणि कॉपी केल्यानंतर आपल्या प्रोजेक्टवरती यायचं आहे. आपलं जे प्रोजेक्ट आहे त्यावरती यायचं आहे. आणि प्रोजेक्टवरती आल्यानंतर जिथून आपले फोटो स्टार्ट होतात तिथे तुम्हाला ही लेअर पेस्ट करायची आणि पूर्ण प्रोजेक्टवरती ओढून घ्यायची आहे. आणि जे नेम आहे या नेमच्या खाली ही लेअर अशा प्रकारे ओढून घ्यायची आहे. आणि त्यानंतर अजून एक आपलं राहिलं होतं, हा व्हिडिओसाठी आपल्याला इफेक्ट दिलेला आहे स्पेशल. तर हा इफेक्ट कॉश कॉपी करून घ्यायचं तुम्हाला. आणि कॉपी केल्यानंतर आपल्या प्रोजेक्टवरती यायचं आहे. आणि जिथे आपला तो आठ सेकंदाचा व्हिडिओ आहे मदतला, त्या व्हिडिओला तुम्हाला हा जो इफेक्ट आहे तो पेस्ट करून घ्यायचा आहे अशा प्रकारे. तर इफेक्ट पेस्ट करून घ्या. आणि आपला जो व्हिडिओ आहे हा तयार झालेला आहे. तर तुम्ही तुमच्या चॅनलचा लोगो किंवा तुमचा लोगो असेल तर तुम्ही इथे लावू शकता. आणि लावल्यानंतर आपल्या सेटिंगच्या बटनावरती जो बटन आहे त्यावरती क्लिक करायचं आहे आणि एक्सपोर्टच्या बटनावरती क्लिक करून आपला जो व्हिडिओ आहे तुम्ही एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्या. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तुम्ही तर धन्यवाद.